रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे माननीय डॉक्टर श्री प्रवीण भगवान बाबर यांच्याशी. डॉक्टर साहेब, या मालिकेमध्ये आमचा दुसरा प्रश्न असा आहे, ज्या वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तुम्ही रुग्णसेवा करता त्या हॉस्पिटलविषयी तुम्ही काय सांगाल? तिथल्या सुविधा किंवा तिथला एकूण स्टाफ असेल किंवा बाकीच्या गोष्टी ज्या असतील तर त्याबद्दल काय सांगाल?
वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे पंढरपूरमध्ये कराड रोड कराड रोडला उमा कॉलेजच्या गेटच्या शेजारी आहे. तिथं मी जानेवारी दोन हजार चोवीसपासून कार्यरत कार्यरत आहे.
सेवा सुरू केलेली.
तर जवळपास तीस बेडचं आपलं एक सुसज्ज हॉस्पिटल आहे, जिथं एक सहा बेडचा I C U आहे.
सहा बेडचा.
सहा बेडचा I C U आहे. I C यूमध्ये व्हेंटिलेटरची सोय आहे, टू डी इको मशीन आहे, सोनोग्राफी मशीन आहे आणि एक्सरे मशीन आहे. त्यामुळं I C यूच्या पेशंटला जे बेसिक गरजा आहेत आणि मॅनेजमेंटसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी आपल्या I C यूमध्ये अवेलेबल आहेत.
ॲम्ब्युलन्स पण आपली आहे. ॲम्ब्युलन्स
ॲम्ब्युलन्सची सोय पण आपल्या इथं अवेलेबल आहे. ट्वेंटी फोर आवर ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स कुठली आपल्याकडे?
हॉस्पिटलचीच ॲम्ब्युलन्स आहे, समर्थ ॲम्ब्युलन्स म्हणून आहे.
समर्थ ॲम्ब्युलन्स. मग ती कार्डियाक आहे का कोणती ॲम्ब्युलन्स?
कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे, कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे आणि सुसज्ज वॉर्डची पण सोय आहे.
कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. हां.
त्यानंतर P I C U, N I C U हे पेडॅट्रिकचे युनिट पण आपल्या इथं आहेत. प्रायव्हेट रूमची पण सोय आहे. मॉड्युलर ओ टी अशी एक सुसज्ज मॉडि सुसज्ज ओ टी आहे, जिथं विविध प्रकारचे ऑपरेशन्स होतात आणि सियाम पण आहे, ज्यामध्ये आपण युरोलॉजीचे आणि ऑर्थोपेडिकचे सर्जरीज करू शकतो.
होतात. हां.
त्यानंतर हॉस्पिटलमध्ये जो स्टाफ आहे तो ट्वेंटी फोर आवर अवेलेबल आहे.
बरं.
Twenty four hour doctors available आहेत. आपल्या इथं जो स्टाफ आहे तो अनुभवी स्टाफ आहे, एक्सपिरियन्स्ड आहे आणि वेल ट्रेन्ड स्टाफ आहे.
अनुभवी स्टाफ.
त्यानंतर आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले ही जनआरोग्य योजना पण आहे.
जनआरोग्य योजना.
त्यासोबतच विविध प्रकारचे इन्शुरन्स सेवा पण अवेलेबल आहेत.
बरं, कॅशलेस सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे.
कॅशलेस सुविधा पण आपल्याकडे आहे.
सगळ्या ज्या ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्या, बऱ्यापैकी सगळ्या कंपन्यांचं अवेलेबल आहे.
हां, बऱ्याच म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या कंपन्यांचं अवेलेबल आहेत. आणि पुढच्या काही काळामध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी जी योजना आहे गव्हर्मेंटची त्यासाठी पण अप्लाय केलेलं आहे.
बरं बरं. हं, हं, हं.
सोबतच पोलिसांसाठी जी गव्हर्मेंटची योजना आहे त्यासाठीही अप्लाय केलेलं आहे.
हं, हं, हं.
तेही नजीकच्या काळामध्येच आपल्याला सुरू करता येईल.
हं, हं. सुरू करता येणार. हं, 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 हं. म्हणजे पंढरपूरच्या मुख्य रस्त्यावर वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्या सर्व सुविधा आता आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितल्या. डॉक्टर साहेब, धन्यवाद.